नमस्कार मित्रांनो, काम्यव्रतामध्ये नियम आचरणाला पाळण्याला किती महत्त्व असतं त्याविषयी आपण बोलणार आहोत. काम्यव्रत म्हणजे काय? आपण जी काही कामना ठेवून एखादं व्रत करत असू, उपवास करत असू, धार्मिक विधी करत असू, त्याला अनुसरून नियम असतात. त्या नियमाचं पालन केल्यानंतर आपल्याला त्या कर्मातून, त्या उपासनेतून, त्या काम्यव्रतातून फलप्राप्ती होत असते. आपण व्रत करतो पण त्या अनुषंगाने जे काही नियम सांगितले आहे शास्त्राने त्याचं पालन होत नाही, म्हणून ते कर्म निष्फल ठरत असतं. ते कसं ते बघू आपण. तर काम्यव्रती नियमाचरण जो पाळती सफलतेने घडती. म्हणजे काम्यव्रतामध्ये व्रत करत असताना व्रत केल्यानंतर जे काही नियम सांगितले आहे त्याचं आचरण जो ठेवतो, नियम जो पाळतो, तेव्हा ते व्रत सफलाकडे नेणारं ठरतं. सफल तेव्हाच ते ठरत असतं जेव्हा आपण त्यामागचे नियमांचं देखील पालन करत असतो. काम्यव्रतामध्ये व्रताला महत्त्व आहेच, परंतु त्यापेक्षाही त्याला अनुसरून असलेल्या नियमांचं पालन करण्याला देखील महत्त्व आहे. मग ते कर्म असेल, धार्मिक विधी असेल, तो कसा झाला पाहिजे? तर मंत्रशुद्ध कारिकाबद्ध शास्त्रनीती विपरीत कर्म संयोगा जो सोडी. मग त्या व्रताला अनुसरून, धार्मिक विधीला अनुसरून जे काय मंत्र असतील ते मंत्र शुद्धतेने घडले पाहिजे, म्हटले गेले पाहिजे. त्यापुढेही कर्मकारिका शास्त्ररीती, त्या व्रताचा धार्मिक विधी शास्त्रामध्ये कशाप्रमाणे सांगितलं आहे त्याप्रमाणे तो धार्मिक विधी, तो व्रताचा शास्त्रनीतीनुसार ते व्रत आपल्या हातून घडलं पाहिजे. त्यामधील जे काही मंत्र असतील ते मंत्र शुद्ध पद्धतीने आपल्याकडून म्हटले गेले पाहिजे. आणि विपरीत कर्म संयोगा जो सोडी, म्हणजे त्या कर्मामध्ये, त्या प्रयोगामध्ये, त्या शास्त्रनीतीमध्ये त्या कटाक्ष पाळून तेच कर्म व्यवस्थित रीतीने करतो. काही विपरीत संयोग आला असेल, काही अनावश्यक भाग घ्यायचा असेल किंवा टाळायचा असेल तो तो टाळतो. शास्त्रनीतीनुसारच तो प्रयोग करतो, त्याला त्या व्रतातून, त्या धार्मिक विधीतून फलप्राप्ती होते. म्हणजे मंत्र शुद्ध पाहिजे. त्यापुढे कर्मकारिका शास्त्रनीती. कर्मकारिका म्हणजे काय? त्या कर्माला पुढे घेऊन जाणारा प्रयोग तो शास्त्रानुसारच असला पाहिजे. त्यामध्ये विपरीत एखादा संयोग जोडून काहीतरी विपरीत करायचं, काहीतरी वेगळं करायचं असं जो करत नाही, शास्त्रात जेवढं आहे तेवढंच त्या कर्मामध्ये केलं जातं, तेव्हा ते कर्म सफल होत असतं. पुढे मंत्रशुद्ध सश्रद्धया उच्चारती. त्या प्रयोगामध्ये, त्या व्रत काम्यव्रतामध्ये मंत्र वृत्तबद्ध पद्धतीने उच्चारले पाहिजे. मंत्रोच्चार करण्याची पद्धत असते, ते स्वर वृत्तांमध्ये असतात काही मंत्र, ते मंत्रांचं उच्चारण शुद्ध पद्धतीने झालं पाहिजे. मुळात त्या मंत्रांवर श्रद्धा पाहिजे.
ते मंत्र हे प्रयोग सिद्धीकडे नेणारे आहेत. हा श्रद्धाभाव त्या म्हणणाऱ्यांमध्ये पाहिजे, त्या करणाऱ्यांमध्ये पाहिजे. आणि संथा प्रवृत्तीने न्यून अधिकाचं येणं होतं. प्रत्येकाची संथा प्रवृत्ती पद्धती वेगवेगळी असते. संथा प्रवृत्तीत बदल घडू शकतो, पण मंत्रामध्ये बदल घडायला नको. मंत्र जसा आहे तसाच म्हटला गेला पाहिजे. या गोष्टी सांभाळल्या पाहिजे तर काम्यव्रतामध्ये संकल्प सिद्धी होते आणि फलप्राप्ती होत असते. प्रयोग प्रमाण नियमविध साधती. काही कर्म निष्फल कसे ठरतात? व्रतांमधून जे काम्यव्रतातून जे संकल्प सिद्धी व्हायची ती का होत नाही? त्यामागची ही कारण मीमांसा मी सांगितली. त्या पुढेही काय असतं तर संदिग्ध मन ठेवून निष्फल ठरती. कुठलंही व्रत करत असताना, उपवास करत असताना, विधी करत असताना ते प्रयोग प्रमाणित आहे का, हा प्रयोग करतो हा शास्त्र प्रमाणित आहे का, हे देखील बघितलं गेलं पाहिजे. आणि त्यापुढेही नियमविध साधती, त्या व्रताला अनुसरून नियमविध पालन करणारा पाहिजे, पालन करते पाहिजे. त्याबरोबरही पुढे सर्वात महत्त्वाचा विषय, कुठलाही काम्यव्रत करत असताना जर संदिग्ध मन ठेवून निष्फल ठरती, ते व्रताविषयी, त्या कर्माविषयी, त्या विधीविषयी आपल्या मनामध्ये किंतु परंतु शंका जरी असली, शंकित मन असेल, संदिग्ध मन असेल, असं ठेवून आपण जेव्हा तो व्रतोपास करू किंवा ते विधी करू तेव्हा ते कर्म तेव्हाच निष्फल ठरत असतं. कारण संदिग्ध मनाने, शंकित मनाने कुठलंही व्रतोपास आचरण करू नये. ती शंका आधी निरसन करावी, ते संदिग्ध मन आधी निरसन करावं, त्यानंतर तो व्रतोपास करावा, ते काम्यव्रत करावं. मनामध्ये शंका ठेवून कर्म करू नये. कर्मा आधीच शंकेचं निरसन करून घ्यावं. आणि असंच ठेवून जर कर्म केलं तर मग ते प्रयोगबद्ध होत नाही आणि संदिग्ध मन असल्या कारणास्तव ते कर्म निष्फल ठरत असतं. कारण कुठलंही कर्म असेल, व्रतोपात असेल, आपण नवीनच असाल, नवीन पद्धतीने करत असाल, यापूर्वी पूर्वाभ्यास नसेल, पूर्वानुभव नसेल, तेव्हा नवीन कर्म करत असताना, काम्यव्रत करत असताना, व्रतोपास करत असताना मन आधी आरंभाच्या वेळी शंकित होत असतं, शंकेने ग्रासतं. मग त्या काय शंका असतात, हे व्यवस्थित होईल का, याआधी केलं नाही, हे कसं करतात, माझ्याकडून होईल का, काही कमी राहील का, अशा प्रकारचे नानाविध विचारांनी मन ग्रासित होत असतं. ते फक्त केव्हा होतं, आरंभाच्या वेळेला होत असतं की आपण जेव्हा सुरुवात करू तेव्हा हे नानाविध विपरीत विचार येत असतात. त्याकडे दुर्लक्ष करून एकाग्र चित्ताने त्या कर्मावर, त्या काम्यव्रतावर आपण आत्मा अनुसंधान साधायचं आहे. कारण एकाग्र चित्त आपण तेव्हा होईल जेव्हा आपण त्या कर्मामध्ये उतरू, तेव्हा ते साध्याकडे होईल. असं काम्यव्रतामध्ये जो नियम विध पाळतो तेव्हा ते व्रत असेल, उपवास असेल, जे आपण काम्यव्रत करतोय त्यामध्ये सफल होणारच, यामध्ये कुठलीही शंका धरू नये.
म्हणून काम्यव्रतामध्ये आहे, परमार्थामध्ये तुम्ही सहज नामोच्चार करत असाल तर त्याला कुठलंही बंधन नाही, त्याला कुठलाही नियम नाही, आचरण नाही. परंतु जेव्हा आपण व्रतोपास करतो त्याला नियम असतात, कुठलेही धार्मिक विधी असतात त्या अनुषंगाने नियम असतात, उपवास असेल त्याला नियम असतात, त्या नियमांचं शास्त्रविध रीतीने पालन घडलं पाहिजे. जे घडत नाही, कर्म तर केलं जातं, धार्मिक विधी केला जातो, व्रतोपास केला जातो, परंतु त्या अनुषंगाने असणारे नियमांचं पालन केलं जात नाही आणि मग त्या कर्मातून फल निष्पन्न झालं नाही की मग आपण म्हणतो एवढं सगळं केलं मला काही फल निष्पन्न झालं नाही. ते का झालं नाही तर आपण नियमांचं पालन केलं नाही. म्हणून विशेष महत्त्व कशाला आहे, काम्यव्रत करा, जरूर करा, कामना पूर्ती करणारा भगवंत आहे, परंतु त्या अनुसार शास्त्रविध रीतीने त्या अनुषंगाने व्रतानुसार नियम देखील दिलेले आहे, त्या नियमांचं पालन झालंच पाहिजे. अशा प्रकारे काम्यव्रतांमध्ये नियमांचं वर्णन आलेलं आहे. कुठलाही व्रतोपास करत असताना, धार्मिक विधी करत असताना त्या विषयाचं संपूर्ण ज्ञान प्राप्त करा, काही नियम असतील त्याचं वाचून घ्या, त्यानुसार अवलंबन करा, तुम्हाला फलप्राप्ती निश्चित होणार, यात कुठलीही शंका धरू नये. म्हणून काम्यव्रतांमध्ये नियमांचं वर्णन आहे, त्याचं आपण पालन करा. निष्फल का ठरतात तर संदिग्ध मन ठेवून आपण कर्म करतो, त्यापुढेही त्या प्रकारे नियमांचं अनुसरण घडत नाही, त्यानुसार निष्फल ठरत असतात आणि सफलकार ठरतात. त्याविषयी विवेचन केलं. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ही माहिती अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. पुन्हा नवीन विषयासह भेटू. नमस्कार, धन्यवाद.